श्री स्वामी समर्थ. तर तुमचं welcome आहे रेसिपी आणि बरंच काही यामध्ये. तर बनवलेला आहे प्रसादाचा शिरा. तर आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेला आहे एक वाटी रवा, पाऊण वाटी साखर, एक वाटी तूप घेतलेलं आहे, एक केळं कुस्करून घेतलेलं आहे, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि इथे ठेव दूध ठेवलेलं आहे तापायला. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस लावलेला आहे, त्यामध्ये टाकायचं आहे एक दोन चमचे तूप. तूप गरम झाल्यानंतर त्यात आपण ड्रायफ्रूट्स गोल्डन होईस्तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. काजू, मनुके आणि बदाम टाकून घ्या आणि परतून घ्या चांगले. इथे मी परतून झालेले आहेत. आता आपण एका डिशमध्ये ते काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत आणि त्यामध्ये रवा घालायचा आहे. रवा चांगला परतून घ्यायचा आहे. आपल्याला गुलाबी होईस तोपर्यंत आपल्याला तो रवा परतून घ्यायचा आहे. चांगला गुलाबी होईस तोपर्यंत तो आपल्याला भाजायचा आहे. तर ही रेसिपी तुम्ही कुठून कुठून बघत आहात प्लीज कमेंट करा. रेसिपी आवडली तर शेअर, सबस्क्राईब नक्कीच कराल. रवा आपण थोडा साईडला करून त्यात अजून थोडंसं तूप घालायचं आहे आणि त्यातच केळं शिजवून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. केळं चांगलं शिजलं की त्यात आपल्याला गरम दूध टाकायचं आहे. दूध टाकताना जरा काळजी घ्या, कारण ते बुडबुडी वरती येते, त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्या. आणि चांगलं आता ढवळून चांगलं आता ढवळून घेते. इथे गुठळी राहता कामा नये म्हणून ढवळायचं आहे सतत. आणि आता त्याच्यावर ठेवायचं आहे झाकण. पाच दहा मिनिटे झाकण ठेवा. वाफ झाली की चांगलं ढवळून झाल्यानंतर त्यात टाकायचे आहे साखर.
चांगलं ढवळायचं आहे.
साखर चांगली विरघळल्यानंतर त्यात टाकायचे आपले ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट एक सगळे एकत्रित करून घ्यायचं आहे. आता त्यात टाकायचे आहे वेलची पावडर. वेलची पावडरने चांगला स्मेल येतो, त्यासाठी तर वेलची पावडर टाकलेली आहे. इथे रेडी झालेला आहे आपला प्रसादाचा शिरा. जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.